तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण कोणत्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि मित्रांनो, मला 2-3 दिवसापासून कमेंट पण येत होत्या की वराह महाराज जयंती यांच्या जयंतीनिमित्त एक डिझाईनवरती व्हिडिओ आण. तर मला सबस्क्रायबर मित्रांनी सांगितल्याप्रमाणे मी एकदम कडक डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आजचा आपला बॅनर किती कडक झालेला आहे. आणि तुम्हाला पण भगवान वराह यांच्या जयंतीनिमित्त जर बॅनर बनवायचा असेल तर आपला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून द्या. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, मी 2 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे 2 स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्याच यूट्यूबरने फ्रीमध्ये दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे PCमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली.
आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड सापडला तर तो पासवर्ड तुम्ही कमेंट करायचा नाही आहे.
तर मित्रांनो, अशा टायमाला कोणताच यूट्यूबर अशी एडिटेबल PLP file कोणीच फ्रीमध्ये देत नाही यूट्यूबवरती, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आपला एकदम कडक डिझाईन झालेली आता, आणि
आपण एकदम HD क्वालिटीची डिझाईन बनवून तुमच्यासाठी फ्रीमध्ये एडिटेबल PLP file दिलेली आहे मित्रांनो. आणि त्याला मी 2 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे. ओके,
तुम्हीच पहा मित्रांनो, आपण किती HD मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण PLP file आणलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉपसारखे बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा.
तुम्ही पहा मित्रांनो, आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची PLP file तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो, कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम PLP file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. पहिला पासवर्ड 90, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 90.
तर मित्रांनो, मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक HDमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून PLP file तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण PLP file पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका.
किती भारी आपण तुमच्यासाठी PLP file आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो.
आणि मित्रांनो, खूप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये.
तर मित्रांनो, आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा बॅनरची PLP file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो, जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका.
मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता, असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती. असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही, मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल.
आणि आपली डिझाईन कशी झाली मित्रांनो ते मला कमेंट करून नक्की सांगा का. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत एक नंबर येत राहील. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
दुसरा पासवर्ड 21, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 21.
पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.